पालघर जिल्ह्यात युरिया खताचा काळाबाजार पुन्हा एकदा समोर आलाय. डहाणूतील गंजाड मणिपूर येथे काळा बाजारात विक्रीसाठी ठेवण्यात आलेला साठ ते सत्तर पोती युरियाचा साठा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने कृषी विभागाने जप्त केला. डहाणू तालुक्यातील गंजाड मणिपूर येथे युरियाचा काळाबाजार उघडकीस आलाय. शेतकऱ्यांना आवश्यक असलेला युरिया मिळत नसल्याच्या स्थानिकांच्या तक्रारीवर कृषी विभागाने कारवाई करत गोडाऊनमध्ये मोठा साठा जप्त केलाय. घटनास्थळी कृषी अधिकारी आणि पोलीस दाखल झाले आणि सॅम्पल घेण्यात आले. उपजिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडून संबंधितांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यात कृषी अधिकाऱ्यांकडून त्यांचे सूचनाचे पालन न झाल्याने ऐन मुख्य हंगामात शेतकऱ्यांना युरियापासून वंचित राहावे लागत असल्याने शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी चंद्रकांत घोरखना, रडका कलांगडा, लहानी दौडा, राजेश भुरभुरे आणि कार्यकर्त्यांनी घटनास्थळी सापळा रचत ही घटना उघडकीस आणली. त्यांच्या सतर्कतेमुळेच युरियाचा काळाबाजार उघडकीस झालेला आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले आहे. कृषी विभागाने पुढील उपचारासाठी सॅम्पल घेतले असून उद्या जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडून कारवाई होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. डहाणू तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध करण्यासाठी आणि काळाबाजार रोखण्यासाठी तातडीने कारवाईची आवश्यकता आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या धाडसामुळे ही घटना उघड झाली असून संबंधितांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे.
आदिवासी भागामध्ये जे लोक आता शेतीची कामं आहेत, एक बॅग जरी घ्यायला गेले तरी ह्याच्यातून भेटत नाही. आधार कार्ड जरासं हे होत नसेल, थंब बसत नसेल तरीही त्यांना बॅग भेटत नाही. आणि या ठिकाणी गंजाड मणिपूर या या ठिकाणी अनेक ह्याच्यापासून म्हणजे अनेक दिवसापासून असं पकडलं तर आपण दोन हजार तेवीसच्या सुद्धा इथे बॅग आहेत. तर तेव्हापासून आजपर्यंत आपण या ठिकाणी इतका मोठा गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये हजारो गोणी या ठिकाणी आज आहेत. युरियाचा साठा हा या ठिकाणी आहे. आज या गावकऱ्यांना भेटत नसल्यामुळे त्यांना माहिती पडलं की या गोडाऊनमधून युरिया आणून आणि दुसऱ्या बॅगमध्ये ट्रान्सफर करून आणि तो या ठिकाणाहून सप्लाय केला जातो. म्हणून या लोकांनी, गंजाडच्या लोकांनी इथे एक सापळा रचला आणि एक गाडी आज निघून गेली. त्याच्यानंतर आज एक खाली गाडी म्हणजे या गाडीमध्ये एक खाली बेगा ह्या पकडलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं लोकांनी या गोडाऊनमध्ये तपास केला असता त्यांना हजारो गोणी सापडलेल्या आहेत. म्हणजे हा काळा बाजार शेतकऱ्यांना न मिळता हा काळा बाजार होतोय, कारण हा युरिया हा जातो कुठे आणि इतक्या आज हजारो या गोणी एका गाडीमध्ये सापडलेल्या आहेत, त्याचा माल कुठे गेलेला आहे ह्याचा सुद्धा तपास झाला पाहिजे.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे की आतापर्यंत आता आम्ही दहा वाजल्यापासून इथे कृषीला फोन केलेला आहे, कृषीचे इथे आहेत, तहसीलदारांना फोन केलेला, पोलीस इथे आहेत, तरीही अजून काहीही तपास झालेला नाही. आमचे एवढंच म्हणणं आहे की यांच्यावरती जे काही शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांसाठी येतो हा जर शेतकऱ्यांना भेटत नसेल आणि काळ्या बाजारात जात असेल तर यांच्यावरती कडक कारवाईही झाली पाहिजे.
गाव माझा न्यूजकरिता सुमित पाटील, पालघर.